विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत महान शास्त्रज्ञ James Watt यांच्याविषयी. अर्थात त्यांच्या या आडनावाचा उच्चार Watt असाही केला जातो. त्यांचा कालखंड होता इसवी सन सतराशे छत्तीस ते इसवी सन अठराशे एकोणीस. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. औद्योगिक क्रांतीचा उगम युरोपात झाला सुगम, दारिद्र्य नाकर्तेपणाचा तम त्याने दूर सारिला. वाफेच्या इंजिनाचे निर्माण औद्योगिक क्रांतीचे साधन, James Watt विभूती महान यंत्रा जन्म देतसे. भांड्यामध्ये जल उकळते त्यावरील झाकण हलते, वाफ त्यासी वर उचलते सहज निरीक्षण होतसे. वाफेमध्ये ऊर्जेचा जोर अडथळ्यास लोटी दूर, सुयोग्य उपयोग केला जर मानवाहितकारी होईल. ऐसा विचार मनी धरुनी करी यंत्राची उभारणी, तयाची ही पाया भरणी ठरे क्रांतीची ती मुहूर्त मेढ. म्हणती औद्योगिक क्रांतीचा जनक महान संशोधना माझी एक, तंत्रज्ञानाचा धाक जगा माझी विस्तारिला.
आता ऐकूया या ओव्यांचं स्पष्टीकरण. विज्ञान संशोधन किती महत्त्वाचं असतं हे आपल्याला Watt यांच्या संशोधनावरून लक्षात येतं. कारण औद्योगिक क्रांती होण्यासाठी त्यांचं संशोधन जणू काही कारणीभूतच ठरलं. विज्ञान संशोधनाची सुरुवात झाल्यानंतर kepler च्या नकाशांचा उपयोग व्यापार करण्यासाठी झाला हे आपण पूर्वी पाहिलं होतं. मात्र वैज्ञानिक तत्वाचा वापर तंत्रज्ञानाच्या विकासासाठी करता येतो हे James Watt यांनी दाखवून दिलं. त्यांनी वाफेचा उपयोग यंत्र चालवण्यासाठी होऊ शकतो हे दाखवून दिल्याने औद्योगिक क्रांतीची सुरुवात होण्यास मदत झाली. त्यापूर्वी युरोपात धर्मश्रद्धेचा प्रचंड पगडा असल्यामुळे कोणतीही नवीन गोष्ट करणे ही धारिष्ट्याची बाब ठरत असे. James Watt च्या प्रयोगानंतर या धारणेमध्ये प्रचंड बदल झाला. किंबहुना युरोप खंडाने विज्ञान आणि तंत्रज्ञानाची कास धरली असं म्हणता येईल. तंत्रज्ञानाच्या जोरावर झालेल्या औद्योगिक विकासामुळे युरोपमध्ये नाकर्तेपणा कमी झाला आणि सुबत्ता येण्यास मदत झाली. यंत्रांच्या निर्मितीला चालना मिळाल्यामुळे संपूर्ण युरोप औद्योगिक क्रांतीमध्ये अग्रेसर ठरला. त्यामुळेच James Watt यांना औद्योगिक क्रांतीचा जनक असे संबोधले जाते. श्रोतेहो, खरं तर तुम्ही विचार केलात तर हे किती साधं निरीक्षण आहे. तुम्ही रोज जर घरी चहा करत असलात, गॅसवर पाणी उकळत ठेवलं असलं आणि त्याच्यावर झाकण ठेवलं आणि समजा इतर कामात व्यग्र झालात आणि झाकण अचानक पडलं तर तुम्हाला शंका येते का की अरे हे झाकण पडलं कसं काय, काय नक्की कारण असेल यामागे? तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी वाफेची शक्ती होती. म्हणजे हे इतकं साधं सोपं निरीक्षण, पण हे निरीक्षण इतकं महत्त्वाचं ठरलं की औद्योगिक क्रांतीची यावर आधारित सुरुवात झाली. त्यामुळे दैनंदिन जीवनात निरीक्षणाचं किती महत्त्व आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आजच्या भागात आपण James Watt यांच्याविषयी जाणून घेतलं. मी सुरुवातीला म्हणलं तसं Watt हे आडनाव आहे, त्याचा उच्चार Watt असाही होतो. आणि जर तुम्ही वीज बिल नीट पाहिलं तर तुम्हाला हा शब्द तिकडे नक्की सापडेल, कारण हे एकक आहे. श्रोते हो, आजचा भाग सादर केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.